दसरा झाला, सोन्यासारखा सण आपला दिवाळी सण होऊन गेला, त्याचबरोबर भाऊबीज बी होऊन गेली, पण लाडक्या बहिणीला त्याच्या भावाचे पैसे अजून भेटलेच नाहीत. बघा किती कमालीची गोष्ट आहे. भाऊबीज होती का नाही त्या दिवशी खरं तर सरकारनं म्हणजेच भावानं बहिणीला ओवाळणी द्यायला पाहिजे होतं, पण भाऊबीजच्या दिवशी अजून जे आहे ती ओवाळणी बहिणीच्या ताटामध्ये म्हणजेच खात्यामध्ये जमा झालेली नाही आहे. बहिणी आता परेशान झालेल्या आहेत. पण मी सांगतो तुम्हाला बहिणींनो, टेन्शन घेऊ नका. जो तुमचा भाऊ आहे तो भाऊ खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा आहे. जो तुमचे काही 1500 रुपयाचा हप्ता आहे म्हणजे जे काही ओवाळणी आहे ते लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. कधी जमा होणार आहे जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. तर बघा, भेटलेल्या माहितीनुसार असं सांगण्यात येते की नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्येच जे तुमचे 1500 रुपये आहेत ऑक्टोबर महिन्याचे ते लवकरच तुमच्या खात्यामध्ये नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये जमा होणार आहेत. आणि राहिली गोष्ट KYC थोड्या दिवसासाठी स्थगित केलेली आहे, पण त्याच्याबाबत सांगायचं म्हटलं तर चालू बी जर केली तर अजून त्याला खूप असा टाईम भेटेल. त्याचा असं टाईम काही ठरवलेला नाही आहे की बाबा एवढ्या महिन्यामध्ये झालेली पाहिजे म्हणजे असं काही नाही आहे. त्याच्यासाठी भरपूर असा टाईम भेटेल. ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे आणि जे eKYC आहे त्याचा आणि याचा काहीच तिळाचा काहीच त्याचा संबंध नाही आहे. तुम्ही eKYCचं काहीच टेन्शन घेऊ नका. eKYC केलं नसेल तर बी चालेल. ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता आहे ते हप्ता eKYC न करता आणि ज्या लोकांनी eKYC केलेले आहेत आणि ज्या लोकांनी केलेले नाहीत त्या दोघांना पण जो काही हप्ता आहे तो नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याबाबत काहीच टेन्शन घेऊ नका.